नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 ऑगस्ट 2025 आणि पाहू शकता आपलं हे सोयाबीनचं आहे. आज 67 दिवस झाले आणि बघा शेंगा कशा आहेत, रोडूनच दिसतात. कोणत्या सोयाबीनच्या शेंगा रोडून दिसत नाहीत. आपल्या इकडे ही नवीन जात आणलेली आहे, इंदोरची जात आहे, इनोवेज कंपनीचं नवीन एक इंदोरची इनोवेज कंपनीचं. गेल्या वर्षी जी 108 आहे त्याच कंपनीची ही परत एक त्रिशूल म्हणून जात लावलेली आहे. हिचे एक विशेष आहे, रोडून कोणत्या सोयाबीनच्या शेंगा दिसत नाही, हिच्या रोडूनच दिसतात. पाहू शकता ह्या शेंगा किती लागल्या, 67 दिवस झालेले. तर हे एकच नाही, कुठं बी बघायचं शेंगा. एक मिनिट, हे पाहिलं ना, एक मिनिट इकडे दाखवतो तुम्हाला. हे शेंगा जवळ घे ना, ये ना. एक मिनिट, हे पाहू शकता, हे शेंगा त्रिशूल म्हणून जात ही, लांबूनच शेंगा दिसतात आणि हे 67 दिवस पूर्ण झालेले आहेत. आतापर्यंत तुम्ही बघा सोयाबीनच्या कोणत्याच रोडून शेंगा दिसत नाही, इथं डायरेक्ट वरूनच दिसतात. नवीन जात आलेली इथं. आतापर्यंत मी शेतकऱ्याला इतके दिवस कशामुळे गुपित ठेवत होतो की जोपर्यंत हिला शेंगा लागणार नाही, तिच्यात कॅरेक्टर बघणार आहे, हिचं काय म्हणजे हिला येलो मोजाक येतं का नाही, हे येतं का नाही, सगळं बघितल्याच्या नंतर शेतकऱ्याला सांगणार आहे. तरी आता शेंगा लागल्यात म्हणून परत एकदा शेतकऱ्याला सांगतो, ज्यावेळेस सोयाबीन मशीनमधून काढतो त्यावेळेस मात्र संपूर्ण इथं ॲव्हरेजसुद्धा सांगणार. 3 एकरचा प्लॉट आहे आणि इथं बाकी पुन्हा 7 एकर 108 आहे. इकडून शेजाऱ्याची जवळपास 10 एकर 108 आहे, म्हणजे 17 एकर इथं 108 आहे. आणि ही त्रिशूल आहे, ही 3 एकर आहे. वाटल्यास कधी बी शेलोपात्र रोडवर, इथं आपला रोडवर प्लॉट आहे, इथं शेड दिसेल, इथं बघू शकता, रोडवरून शेंगा दिसते तिच्या. एक मिनिट, इकडं पाहू शकता कुठं पण. हे तरी अलीकडे चिखल आहे, पुन्हा आणखीन उद्याच्याला नुसत्या रोडून शेंगा दिसतात. इकडं.